नमस्कार, मी संकेत जाधव सिद्धिविनायक अकॅडमी तर्फे आपले सहर्ष स्वागत करतो. मागील व्हिडिओमध्ये आपण घड्याळ या टॉपिकला सुरुवात केली होती. त्यामधील कोन कसा काढायचा याबद्दलचा अभ्यास आपण केला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घड्याळमधील भाग दोन म्हणजे आरशातील प्रतिमा याचा अभ्यास करणार आहोत. तर आरसा, सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिले जाऊन आपण तोंड बघतो सर्वजण, बरोबर? तर आरशामध्ये काय दिसतं बरं आपल्याला? तर आपला जो उजवीकडील भाग आहे आपल्या बॉडीचा, म्हणजे जसं तोंडाचा असेल उजवीकडील भाग, तो डावीकडं आणि डावीकडील उजवीकडे दिसतो. कधी असं झालंय का की कपाळ इथं दिसायलं, हनवटी इथं गेली, असं होते का कधी? नाही होत. म्हणजेच काय, तर पूर्व दिशा पश्चिमेला आणि पश्चिम पूर्वेला दिसते, पण उत्तर आणि दक्षिण यामध्ये काहीही बदल होत नाही आरशामध्ये जेव्हा बघतो तेव्हा. तर तोच नियम इथं घड्याळामध्ये लागू होतो. तर उत्तर आणि दक्षिण म्हणजेच काय, उत्तर म्हणजे वरची दिशा आपली, बरोबर? तर उत्तरेला कुठला अंक आहे? बारा आणि दक्षिणेला सहा. या वेळेमध्ये काहीही बदल होत नसतो आरशात जरी बघितलं तरी. पण इतर वेळ इतर वेळी काय होतं, पूर्वेची वेळ पश्चिमेला दिसते. म्हणजेच कसं, आता हे अकरा वाजलेले आहे, तर हे किती दिसतील आपल्याला? एक वाजलेले दिसतील. जर अकरावर असेल काटा तर तो एक वर दिसेल. तसंच दहा वर असेल तर दोन वर दिसेल, नऊ वर असेल तर तीन वर दिसेल, आठचा चार वर आणि सातचा पाच वर. ठीक आहे, आरशामध्ये सर्व उलट दिसतं आपल्याला, पूर्व आणि पश्चिम दिशा इंटरचेंज होते आपापसामध्ये. तसंच जर एक वर असेल तर अकरा वर दिसेल, याच्या उलट दोन वर असेल तर दहा वर, तीन वर असेल तर नऊ, चार असेल तर आठ आणि पाच असेल तर सात. एवढा फरक आपल्याला अकरा मध्ये दिसतो. म्हणजे कसं, समजा तुम्हाला म्हटलं की दहा वाजून चाळीस मिनिटे झाली तर आरशामध्ये तुम्हाला किती वाजलेले दिसतील? तर बघा काय असतं, आरशामध्ये जर एखादा काटा आठच्या समोर असेल तर इकडे दिसताना तो चारच्या मागे दिसेल, समोर असल्यास मागे, मागे असल्यास समोर. ठीक आहे, तर बघा आता तुम्हाला वेळ काय दिली, दहा वाजून चाळीस मिनिटे. तास काटा कुठे असेल तुमचा? दहाच्या समोर. तर दहाच आरशामध्ये काय दिसतं? दोन, पण दहाच्या समोर आहे तर इथं दोनच्या मागे असेल. तर मग दोनच्या मागे असेल तर आपण काय म्हणतो, एक वाजून काहीतरी मिनिटे झालीत. मग दोनच्या मागे असल्यामुळे आपण म्हणणार एक वाजून काहीतरी मिनिटे झालीत. आता किती झाली बघा, चाळीस मिनिटे म्हणजे तुमचा मिनिट काटा कुठं असणार आहे, तर तो असणार आहे इथं आठ वर. पण आरशामध्ये आठचे किती दिसतात, तर आठचे दिसतात चार. म्हणजेच आठ वरचा मिनिट काटा आपल्याला चार वर दिसेल. मग चार वर जर मिनिट काटा असेल तर किती मिनिटे झालेली दिसते आपल्याला, वीस मिनिटे झालेली दिसतील. म्हणजे दहा वाजून चाळीस मिनिटे जर झाली असतील तर आरशामध्ये आपल्याला किती दिसतील, एक वाजून वीस मिनिटे. मग आता प्रत्येक उदाहरणात तुम्ही असं घड्याळ काढून तिथं बघणार आहात का? नाही. मग याच्यासाठी फक्त एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, कुठला, अकरा वाजून साठ मिनिटे.
अकरा वाजून साठ मिनिटे. यामधून तुम्हाला जी वेळ दिली आहे आणि आरशातील प्रतिमा विचारली, बस या वेळेतून वजा करायचं, तुम्हाला तुमचा आरशातील प्रतिमा मिळून जाईल. जसं की आता तुम्हाला दिलं होतं दहा वाजून चाळीस मिनिटे, काय करायचं मग अकरा वाजून साठ मिनिटामधून दहा वाजून चाळीस मिनिटे वजा करायची. बघा काय येईल, साठ मधून चाळीस गेल्यास वीस आणि अकरा मधून दहा गेल्यास एक, म्हणजे तुम्हाला वेळ काय दिसेल एक वाजून वीस मिनिटे. फक्त एक फॉर्म्युल्यावरून तुम्ही कुठलीही आरशातील प्रतिमा काढू शकता. फॉर्म्युला काय आहे, अकरा वाजून साठ मिनिटे. बघा आता याच्यात फक्त तुम्हाला दोन नियम लक्षात ठेवायचे. कुठले, तर पहिला नियम आहे बारा वाजलेले दिले असेल बारा तर त्याला शून्य घ्यावे. बारा वाजलेले दिले असतील तर शून्य घ्यावे आणि तुमचं वजाबाकी केल्यानंतर जर इथं शून्य आलं तर त्याला बारा घ्यावे. जर शून्य आले असेल, शून्य आल्यास बारा घ्यावे. म्हणजे बारा आणि शून्य हे एकमेकासोबत इंटरचेंज करायचं फक्त. ठीक आहे. जर तुम्हाला बारा वाजल्याचे दिले असेल क्वेश्चन मध्ये तर त्याला झिरो घ्यायचं आणि उत्तरात जर झिरो आलं तर त्याला बारा घ्यायचं, बस एवढं लक्षात ठेवा. आणि हा एका फॉर्म्युल्यावरून तुम्ही कुठलाही कुठलाही आरशातील प्रतिमा काढू शकता. आता आपण उदाहरणाकडे जाऊया. बघा आता पहिलं उदाहरण आहे, एक वाजून चाळीस मिनिट झाले तर आरशात किती वाजलेले दिसतील. एक वाजून चाळीस मिनिटे झाली तर आरशात किती वाजलेले दिसतील. तर बघा आता एक चाळीस काय करायचं, फक्त अकरा साठ मधून तुम्हाला वजा करायचं. अकरा साठ मधून कुठली वेळ दिली तुम्हाला, एक वाजून चाळीस मिनिटे, मग एक वाजून चाळीस मिनिटे वजा करा. बघा काय येतं, साठ मधून चाळीस गेल्यास वीस आणि अकरा मधून एक गेल्यास दहा, म्हणजे तुम्हाला अकरा वाज सॉरी एक वाजून चाळीस मिनिटाला जर आरशात बघितलं तर दहा वाजून वीस मिनिटे दिसतील. तसंच आता पुढील उदाहरण घेऊया. एक अकरा वाजून चोवीस मिनिटे झाली, आरशात किती वाजलेले दिसतील. अकरा वाजून चोवीस मिनिटाला काय करायचं, अकरा वाजून चोवीस आहे, मग अकरा साठ मधून वजा करा, अकरा साठ वजा अकरा चोवीस, कुठलीही वेळ असो अकरा साठ मधून वजा करायची आहे फक्त. मग साठ मधून चोवीस गेले किती राहतात, छत्तीस राहिले आणि अकरा मधून अकरा गेल्यास शून्य, काय आलं शून्य वाजून छत्तीस मिनिटे. पण शून्य आल्यास काय घ्यावे, शून्य आल्यास बारा घ्यायचंय, म्हणजे तुमची वेळ काय असेल ही बारा वाजून छत्तीस मिनिटे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कुठलाही एक्झाम्पल असो आरशातील प्रतिमा काढू शकता. धन्यवाद.